awazbaglancha.
Satana शहरातील ॲक्सिस बँकेशेजारील चौगाव रोड ते मालेगाव रोड या रस्त्याचे नुकतेच काँक्रिटीकरण करण्यात आले होते. काही महिने उलटायच्या आतच सदरच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण फुटण्यास व उकडण्यास सुरुवात झाली असून रस्त्यावरील खडी मोकळी व्हायला सुरुवात झाली. याबाबत स्थानिक नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वेळोवेळी तक्रारी केल्यानंतर त्याच्यावर मलमपट्टी करण्याचा प्रयत्न संबंध ठेकेदारांकडून करण्यात आला, परंतु तो देखील अयशस्वी ठरल्यानं आता यावर सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार यांनी निकृष्ट दर्जाच्या झालेल्या रोडवर डांबर टाकून विषय मिटवण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे. या रस्त्याला लाखो रुपये खर्च करून काँक्रीटचा रस्ता मंजूर करण्यात आला, परंतु ठेकेदारानं केलेल्या निकृष्ट कामामुळे व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे आजही अवस्था झाली आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.